शिरूर, पारनेर आणि श्रीगोंदा तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांच्या शेतीमालासाठी मोठी बाजारपेठ असलेली शिरूर कृषी उत्पन्न बाजार समिती मार्केट इथं दैनंदिन भाजीपाला शक बाजार शक्यतो पहाटे भरावा अशी शेतकरी कृती समितीनं मागणी केली असून त्यामुळे शेतकऱ्यांचा दिवसभराचा वेळ वाचेल, शेतीची कामं दिवसभरात करता येतील व बाहेरगावावरून व्यापारीसुद्धा पहाटे माल घेऊन जाऊ शकतील. त्यामुळे शेतकऱ्यांच्या मालाला चांगला मोबदला मिळू शकतो अशी शेतकऱ्यांची भावना आहे. त्या अनुषंगानं अनेक शेतकऱ्यांनी तहसीलदार, शिरूर पोलीस स्टेशन, सहाय्यक निबंधक इथं निवन निवेदन दिलं आहे. या संदर्भात शिरूर प्रतिनिधी फैजल पठाण यांनी शेतकऱ्यांशी बातचीत केली आहे.
शेतकऱ्यांचा जो बाजाराचा प्रश्न आहे, सकाळ की संध्याकाळ, यासाठी शेतकरी या ठिकाणी आ, तहसील कार्यालय या ठिकाणी आलेले आहेत आणि अशाच एक शेतकऱ्यांकडून जाणून घेणार आहे का हा जो निर्णय सकाळ की संध्याकाळ, अ, तुम्हाला काय वाटतं? तुमचं नाव सांगा आणि काय तुमची भूमिका आहे, कशा पद्धतीने झालं?
माझं माझं नाव प्रमोद ज्ञानदेव साबळे. मी एक सर्वसामान्य रामलिंगावचा शेतकरी आहे. तर माझं म्हणणं असं आहे की पहाटेचा जो आता मार्केट सध्या पंधरा दिवस झालं चालू आहे, एकदम व्यवस्थितरित्या मार्केट चालू आहे. कुठल्याही प्रकारचं काही प्रॉब्लेम होत नाही आहे. सगळा माल खपतोय. अत्यंत चांगल्या प्रकारचे भाव देखील शेतकऱ्यांना भेटत आहे. परंतु मार्केट कमिटीने सर्वे केल्यानुसार पंच्याऐंशी टक्के लोकांचं म्हणणं असं आहे की सकाळी मार्केट आहे ते योग्य आहे. तर पंधरा टक्के उर्वरित काही त्यामध्ये व्यापारी आहेत, असं त्यांचं म्हणणं आहे की मार्केट संध्याकाळचं पाहिजे. संध्याकाळचं का पाहिजे? तर त्यांच्या सोयीने इतर भाग, इतर ठिकाणी, इतर मार्केटवरून माल खरेदी करून शिरूर मार्केटला ते विकतात. ते हा त्यांचा व्यवसाय आहे, व्यापारी व्यवसाय आहे. तर त्यासाठी ते पंधरा टक्के शेतकरी असे म्हणतात की आम्हाला मार्केट संध्याकाळचं पाहिजे. पण पंच्याऐंशी टक्के शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की मार्केट सकाळचं पाहिजे. सकाळचं मार्केट असण्याचं कारण, एकदा सकाळी मार्केटला आल्यानंतर दिवसभर शेतकरी बाकीच्या कामांना मोकळा राहतो. दिवसा मार्केट असल्यामुळे दिवसभर त्याला मार्केटमध्येच राहावं लागतं, बाकीच्या कामांना त्याला वेळ भेटत नाही. या ठिकाणी निवेदन द्यावं, कारण ते पंधरा टक्के जे राहिलेले शेतकरी आहेत त्यांनी अगोदर निवेदन दिलेलं जरी असलं तरी पण मी साहेबांना पण विनंती केली, तुम्ही स्वतः सर्वे करा. शेतकऱ्यां जे जास्तीत जास्त शेतकऱ्यांचा जो निर्णय असेल तो निर्णय तुम्ही लागू पाडा. आम्ही म्हणतोय सकाळचं आहे, ते म्हणतात संध्याकाळचं. आपण प्रत्यक्षदर्शी मार्ग बाजारात सर्वे करा. सर्वे केल्यानंतर शेतकऱ्यांचं जे म्हणणं आहे ते लागू करा. आमची का असं म्हणणं नाही का सकाळचंच करा बुवा. आम्ही कुठल्याही प्रकारचा गोंधळ करत नाही. एकदम व्यवस्थित प्रकारे तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं, त्या साहेबांना पण या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. त्यानुसार मार्केट सकाळचंच राहावं अशी आमची मागणी आहे. मार्केटच्या वेळेचा बदल झाला तर आम्ही उपोषणाला बसणार आहे.
बदलला गेला, मग सकाळी नाही झालं, तुम्ही काय करणार?
सकाळी जर झालं नाही तर आम्ही पंच्याऐंशी टक्के शेतकरी हे मार्केट कमिटीच्या गेटवरती आंदोलनासाठी बसणार आहे.
अ, शिरूर येथे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जो शेतकऱ्यांसाठी अ, बाजार भरला जातोय शेतीमालाचा, आणि त्या संदर्भामध्ये शेतकऱ्यांमध्ये सुद्धा एक अ, एकमेकांचे म्हणजे अ, समज गैरसमज आहेत का सकाळचा का संध्याकाळचा, असा शेतकऱ्यांमध्ये जो संभ्रम झालेला आहे. थोडंसं त्यांचा जो अ, विचार करण्याची पद्धत आहे की बा शेतकऱ्याने नेमकं काय केलं पाहिजे, सकाळचा बाजार का संध्याकाळचा. काही शेतकरी या ठिकाणी आलेले आहेत का असं बाजार हा शक्यतो सकाळचाच असावा, त्याच्यामुळे बाकीची कामं होऊ शकतात, असे काही शेतकरी या ठिकाणी आपले निवेदन देण्यासाठी तहसील कार्यालय या ठिकाणी आलेले. साहेब, तुमचं नाव सांगा पहिला.
मुक्काम पोस्ट राळेगण थरपा. मी एक शेतकरी असून हा पहाटेचा बाजार जो झालाय तो अगदी योग्य आणि योग्य वेळेत आहे, कारण दिवसभर उन्हाचा वेळ सोडून आपण भाजीपाला पिकवला व तो संध्याकाळी व्यवस्थित ठेवला पाणी वगैरे स्वच्छ करून व तोच पहाटे उठून जर मार्केटला आण- आणला तर भरपूर व्यापारी पुणेसारख्या, नगरसारख्या, एम I D C सारख्या अनेक बहुसंख्य ठिकाणातून व्यापारी येतात व तो शेतमाल खरेदी करून जातात. म्हणजेच ही पहाटेची वेळ अगदी नऊ वाजेपर्यंत जरी मार्केट असेल तरी भरपूर प्रमाणात व चांगल्या भावात माल विकला जातो आमचा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.